नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की विक्रांत शर्वरीला विचारतो, शर्वरी खरं बोल, हे सगळं खोटं आहे ना, बोल ना. शर्वरी म्हणते, नाही, हे सगळं खरं आहे. विक्रांतला धक्का बसतो, त्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो शर्वरीकडे बघत राहतो. शर्वरी त्याची माफी मागते, सॉरी म्हणते. विक्रांत म्हणतो, अजिबात सॉरी वगैरे बोलू नकोस तू, आणि हात तर अजिबात लावायचा नाही मला. काय गं, तू प्रेग्नंट नाही आहेस? तू हे सगळं नाटक केलंस? शर्वरी म्हणते, विक्रांत मी कधीच आई होऊ शकत नाही म्हणून मी हे सगळं केलंय. सुमित्रा विचारते, शरू अगं का अशा चुकीच्या वाटेवरती जायला निघाली होतीस तू? शर्वरी म्हणते, आई तुम्हाला कोणालाच माहिती नाही, आई मला किती त्रास देत होत्या, त्यामुळे मला हे सगळं करावं लागलं. मालती म्हणते, वा, चोर तर चोर वर शिरजोर. काय ग, मी तुला त्रास दिला म्हणतेस तू? विक्रांत ऐकतो ना तुझी बायको काय बोलते ते? मी हिला त्रास दिला म्हणून हे सगळं केलं. निर्लज्ज कुठली, स्वतःच्या दोन थोबाडीत मारून घ्यायच्या ऐवजी मलाच दोष देते का तू? हे असलं घाण करताना तुला लाज कशी वाटत नाही ग? असली मुलगी सून म्हणून मिळण्यापेक्षा माझा मुलगा असाच अविवाहित राहिलेला चा- चालला असता मला. ऐश्वर्याला हा तमाशा बघताना खूप छान वाटतं. ती मान खाली करून हसत असते. शर्वरी म्हणते, आई प्लीज माझं ऐकून घ्या ना. मालती म्हणते, मला तुझं काहीच ऐकून घ्यायचं नाहीये, फक्त तुझे वडील इथे आहेत ना म्हणून मी गप्प बसले. मालती नानांना म्हणते, नानासाहेब तुम्ही तरी काहीतरी बोला ना. शर्वरी नानाकडे त्यांनी रडत असते, ती माफी मागते. नाना तोंड फिरवून घेतात. शर्वरी सुमित्राची माफी मागते. सुमित्रा शर्वरीच्या जोरात एक कानाखाली मारते. सुमित्रा म्हणते, शरू या चुकीला माफी नाही. अगं एवढं सगळं करताना तुला लाज वाटली नाही का? हे असले घाण संस्कार केलेत का आम्ही तुझ्यावर? आता चुका तू केल्या आहेत, खोटं तू बोलली आहेस, पण शेवटी मी आई आहे ना. उद्धार कोणाचा होणार आहे? माझा होणार आहे. शरू तू आमचं नाव खराब केलंस ग. शरू तुला तुझ्या घरी एवढाच त्रास होत होता तर एकदा मला सांगून बघायचं होतंस ना, बोलून बघायचं होतंस मला. ऐश्वर्या आगीत तेल ओतायचं काम करते. ऐश्वर्या म्हणते, हो ना, कमालच झाली. अहो ह्या तर खोटं बोलल्या, पण जानकी, जानकीने तर आपल्याला काहीच सांगितलं नाही. तिला तर सगळं माहिती होतं ना. तिला सगळं माहिती असताना आपल्यापासून सगळं लपवून ठेवलं. आजी म्हणतात, हो ना, कुठे आहे ती जानकी, कुठे? नेहमी नुसती पुढे पुढे करत असते, आता कुठे आहे ती जानकी? सुमित्रा म्हणते, बास आता येऊ दे त्या जानकीला, तिला पण मी आता जाब विचारणार आहे. मालती वैतागते. मालती म्हणते, बंद करा तुमची ही सगळी नाटकं आता. तुमची ही नाटकांचा काहीही उपयोग होणार नाहीये. तुम्हाला तुमच्या सुनेशी काय बोलायचं आहे ना ते नंतर बोलत बसा. आता मला या मुलीचं तोंड सुद्धा बघायचं नाहीये. ठेवून घ्या हिला आयुष्यभरासाठी तुमच्याजवळ. या असल्या बाईला आमच्या घरी जागा नाही. विक्रांत घरी चल. शर्वरी रडून माफी मागत असते आणि तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकी मालतीला थांबवते. ती म्हणते, मालती काकू थांबा. सगळे दाराकडे बघतात. जानकी ऋषिकेश त्या मुलीला घेऊन आलेले असतात. सगळ्यांना प्रश्न पडतो की ही मुलगी आहे तरी कोण आणि हे दोघं हिला का घेऊन आले तिथे? तर जानकी त्या मुलीचा हात धरून तिला शर्वरीच्या पायाजवळ ढकलते. ती मुलगी खाली पडते.
ऐश्वर्या त्या मुलीला बघते आणि खूप घाबरते. सुमित्रा विचारते, हा सगळा काय प्रकार आहे? जानकी, ही मुलगी कोण आहे? जानकी म्हणते, याच मुलीने आपल्याला फसवले. शर्वरी वंस, ही बाई प्रेग्नंट नव्हती आणि आपल्याला बाळसुद्धा देणार नव्हती. हिने फक्त पैशांसाठी हे सगळं केलं होतं. मालती म्हणते, काय गं, आता तू काय बोलणार आहेस? चूक ह्या मुलीची आहे का? जिने बाळ देण्याचं कबूल केलं तिची चूक आहे म्हणणार आहे का तू आता? आणि या शर्वरीची, जिने गरोदरपणाचं नाटक केलं, तिची काहीच चूक नाही आहे का? आणि तू तिच्यासोबत सगळं लपवून ठेवलं आणि तुझी पण काही चूक नाही आहे? जानकी म्हणते, आहे ना, आमची चूक आहे, पण सगळ्यात मोठी चूक कोणाची असेल ना तर या मुलीची आहे. याच मुलीपासून खोटेपणाची सुरुवात झाली आहे. हीच मुलगी आहे ती ज्योतिका. मालती म्हणते, ज्योतिका म्हणजे या पत्रामध्ये जे नाव आहे ज्योतिका, ती ही मुलगी आहे, म्हणजे हे पत्र खरे. मग जानकी, निर्लज्जासारखं या मुलीला आमच्यासमोर का घेऊन आली आहेस तू? अगं आता तर उलट सिद्ध होतंय की तुम्ही हिच्या मदतीने आम्हाला सगळ्यांना फसवलं होतं. जानकी म्हणते, या बाईने शर्वरी वंसांना फसवलंय. जानकी शर्वरीजवळ येते आणि म्हणते, वंस, मी तुम्हाला सांगत होते या बाईवरती विश्वास ठेवू नका, ही आपल्याला फसवेल, काहीतरी गडबड आहे. बघा बघा जरा हिचं खरं रूप आता. ही फक्त तुमच्याकडून पैसे लुटत होती. शर्वरीचं डोकं गरगरायला लागतं आणि ते खाली बसते. जानकी तिला काय होते हे बघत असते. सगळे ते शर्वरीकडे बघत असतात आणि ऐश्वर्या हाच चान्स बघते. आपल्याकडे कोणाचं लक्ष नाहीये हे बघून ऐश्वर्या मागच्या मागे पळून जाते. नाना विचारतात, अरे जानकी, हे सगळं काय चालू आहे, कळेल का आम्हाला काही? जानकी नानांना सगळं सांगते. जानकी म्हणते, नाना, शर्वरीताईंना बाळ होत नाहीये म्हणून त्या खचल्या होत्या. त्यांना इतर कुठलाही मार्ग दिसत नव्हता म्हणून मी त्यांना देवळात व्रत करायला घेऊन गेले होते. जानकी पुढे काय काय घडलं, आतापर्यंत कसं कसं घडलं हे सगळं सांगते. जानकी सगळ्यांना शर्वरीची बाजू समजावून सांगते. जानकी म्हणते, शर्वरी वंशतांना आशा होती, त्यांना वाटत होतं की आपल्या आयुष्यात सुद्धा काहीतरी चांगलं घडेल, पण त्यांना कोणी समजून घेत नव्हतं. मालती काकू, या सगळ्याला तुम्ही कारणीभूत आहात. शर्वरी वंश आई होऊ शकत नाही याची जाणीव तुम्ही सारखं सारखं करून देत होतात. तुमच्या टोमण्यांनी, तुमच्या वाटेल तसं बोलण्याने त्यांची आशा हळूहळू मावळत होती. त्यामुळे त्यांनी हे असं पाऊल उचललं. त्यांना वाटलं की एकदा का बाळ झालं की सगळं या गोष्टींपासून सुटका मिळेल. पण मी त्यांना हे सांगण्याचा प्रयत्न करत होते की हे एवढं सोपं नसतं. मालती म्हणते, वा वा वा, छान छान, म्हणजे आता तुम्ही स्वतःच्या चुकांचं खापर माझ्या माथी फोडायचं बघताय का? तुम्ही दोघींनी खूप मोठी चूक केली आहे जानकी. जानकी म्हणते, हो मान्य ना, आम्ही खूप मोठी चूक केली आहे, पण शर्वरी वंसांना ही चूक करावी लागली ती तुमच्यामुळे. आई व्हायला पाहिजे, तू आई काय नाही झाली अजून, याचं प्रेशर तुम्ही तिच्यावरती टाकलं होतं. काहीही करून त्यांना बाळ हवं होतं म्हणून त्यांनी हे सगळं केलं, एवढं मोठं पाऊल उचललं.
जे काही झालं त्याच्यामध्ये शर्वरी ओनसेनची एकटीची चूक नाहीये, कुठेतरी आपण सुद्धा त्याला दोषी आहोत. जानकी सगळ्यांसमोर शर्वरीची बाजू मांडते. तिने असं का केलं या मागचं कारण सांगते. तर इकडे ऐश्वर्या बाहेर आलेली असते. ऐश्वर्या कोणाला तरी फोन लावते आणि ती म्हणते, ऐक जरा, आत्ताच्या आत्ता इथे आशीर्वाद बंगल्यावरती ये, इथे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. ती पुढे काय काय करायचं त्या समोरच्याला सांगते. तर इकडे आतमध्ये मालती म्हणते, जानकी तू जे बोलतेस ना त्या गोष्टी ऐकायला चांगलं वाटतात ग, पण तुम्ही जो आता खोटारडेपणा केला त्याचं काय ग? तुम्ही सगळ्यांच्या भावनांचा खेळ केलाय आणि शर्वरी यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि ही मुलगी, हिला तर ना पोलिसांच्या ताब्यातच दिली पाहिजे. ऋषिकेश म्हणतो, काकू अहो पोलिसांच्या ताब्यात देण्याआधी हिने का केलं, कशासाठी केलं, कोणाच्या सांगण्यावरून केलं हे ऐकून घ्या. सगळे त्या मुलीकडे बघत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या कोणाला तरी फोन लावते आणि पुढचा प्लॅन सांगून आतमध्ये येते. ती आतमध्ये शांतपणे उभी असते. जानकी त्या मुलीला विचारते, आता खरं खरं सांग, तू हे कोणाच्या सांगण्यावरून केलं होतं, सांग ना, बोल ना. ज्योतिका गप्प असते, वैतागलेली असते. जानकी पुन्हा पुन्हा तिला तेच तेच विचारत असते. ज्योतिका गप्प राहून फक्त ऐकत असते. ती ऐश्वर्याचं नाव घ्यायला काही तयार नसते. सौमित्रा म्हणते, एक काम करा ना, ही अशी ऐकणार नाहीये, हिला पोलिसात द्या. ज्योतिका घाबरते. ज्योतिका म्हणते, मी तुम्हाला खरं खरं सांगते, पण प्लीज मला पोलिसात देऊ नका. जानकी विचारते, आता खरं सांग, तू कोणाच्या सांगण्यावरून केलंयस हे सगळं? ज्योतिका ऐश्वर्याकडे बघते आणि ऐश्वर्या घाबरलेली असते.